मनोज जरांगेंचा सुरुवातीचा काळ कसा होता याची जेव्हा चर्चा होते तेव्हा त्यांच्या काही जुन्या सहकाऱ्यांची नावं घेतली जातात. शिवबा संघटना स्थापन करून मनोज जरांगेंनी त्यांच्या चळवळीला सुरुवात केली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी गावोगावी जाऊन संघटनेच्या माध्यमातून तरुणांची फौज उभी केली. गेल्या दहा पंधरा वर्षांपासून ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनं, उपोषणं आक्रमकपणे करतात. पण मनोज जरांगेंच्या संघटनेची पहिल्यांदा चर्चा झाली ती कोपर्डी प्रकरणातील आरोपींना मारहाण झाली त्यावेळी. कोपर्डीच्या प्रकरणातील आरोपींना न्यायालयाबाहेर काही जणांनी मारहाण केली होती. ते मनोज जरांगेंच्या शिवबा संघटनेचे कार्यकर्ते होते. त्यातलंच एक नाव होतं गणेश खुणे. गणेश खुणेसह एकूण चार जणांना पाच वर्षांची शिक्षा झाली. त्यावेळी याच तरुणांच्या नातेवाईकांनी जरांगेंच्या शिवबा संघटनेवरच टीका केली होती. त्यातल्याच काही तरुणांनी नंतर पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगेंवर देखील टीका केली. त्यात गणेश खुणे देखील सहभागी होता. जरांगेंनी कसं फसवलं असे आरोप देखील त्यावेळी केले गेले होते. तेच गणेश खुणे हे नाव आता पुन्हा चर्चेत आले. यावेळी कारण थेट मनोज जरांगेंना जीवे मारण्याची धमकी हे आहे. मनोज जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटे आणि इतर सहकारी रात्री जालना पोलिसांकडे गेले आणि त्यांनी मनोज जरांगेंना जीवे मारण्याची धमकी आली, जीवे मारण्याचा कट रचला जातोय अशी तक्रार देखील केली होती आणि चौकशी करण्याची मागणी देखील केली. बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी हे प्रकरण समोर आणलं असून बीडमधूनच हा कट रचला गेल्याचं माहितीनुसार समोर आलंय. या प्रकरणाची जालना पोलिसांनी गंभीर दखल घेत तात्काळ बीडमधून दोघांना अटक सुद्धा केली. त्या दोघांची नावं गणेश खुणे आणि दादा गरुड असल्याचं बोललं जात आहे. जालन्यातील स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणात दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी देखील केली जाते. या दरम्यानच आणखीन चर्चा रंगली की मनोज जरांगेंना मारण्यासाठी सुपारी दिली गेली. त्यासाठी अडीच कोटी रुपये ही रक्कम देखील ठरली आणि ती सुपारी मनोज जरांगेंच्या सहकार्यालाच दिल्याचं देखील बोललं गेलं. त्यातूनच गणेश खुणे हे नाव समोर आलंय. मात्र यामागे बीडमधला एक मोठा नेता असल्याचा आरोप आता मनोज जरांगे यांनी स्वतःच केला. काही रेकॉर्डिंग व्हिडिओ आपण ऐकत आहोत, ते ऐकल्यानंतर त्या नेत्याचं नावही ते उद्या जाहीर करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता याबाबत आणखीन एक गोष्ट म्हणजे मनोज जरांगेंचा संघर्षाच्या काळातीलच एक सहकारी ज्याने मनोज जरांगेंवर टीका केली, नंतर तो जरांगेंकडे येत जात सुद्धा होता, त्याचंच नाव या प्रकरणात समोर आल्याने यात काही अंतर्गत जुना वाद आहे का याची देखील चर्चा दबक्या आवाजात रंगलेली आहे. मनोज जरांगे स्पष्टपणे यावर बोलत नाहीयेत, उद्या ते बोलणार आहेत. आरोपींची नावंही त्यांनी टाळली आहेत, पण या आरोपींपेक्षा घडवणारा मोठा आहे असंच ते बोलतायत आणि बीडच्या नेत्याकडे बोट दाखवतायत. आता ही धमकी थेट मनोज जरांगेंना दिली गेली आहे का की तिसऱ्या व्यक्तीकडेच याबाबत काही संभाषण झालंय? यात काही कॉल रेकॉर्डिंग आहेत का? धमकी देणारा नेमकं बोलतोय काय याचा उलगडा होणं आवश्यक मानलं जात आहे. तो नेता जो आहे त्याचा सहभाग कसा आहे त्यावरूनच हे प्रकरण पुढे जाईल. त्यामुळे हे प्रकरण वाटतं तितकं सोपंही वाटत नाहीये.
पोलिसांनी ज्यांना अटक केली आहे त्यांच्याकडून आता याबाबत काय माहिती मिळते, खरंच काही कॉल रेकॉर्डिंग आहेत का, ते कसे आहेत, ते यात महत्त्वाचं ठरणार आहे. आता हे सर्व काही जुन्या वादातून, अंतर्गत कलहातून घडलंय का की नाही, यामागे जशी चर्चा होते तसं खरंच सुपारी दिली गेली आहे का ते समोर येणंही आवश्यक मानलं जाते. तर मनोज जरांगेंनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तत्परतेने केलेली अटक पाहता हे प्रकरण गंभीर मानलं जात आहे. आता आरोपींची चौकशी केली जाईल, त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे की नाही, केवळ काही संभाषण झालं आणि त्यातूनच हा मोठा गवगवा झाला ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच मनोज जरांगेंना दिलेली धमकी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.